स्थानिक पन्नालाल नगर येथील सार्वजनिक मैदानावर महात्मा फुले महाविद्यालय अमरावती, वीर अभिमन्यू क्रीडा मंडळ अमरावती, जिल्हा आटापाट्या असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पन्नालाल नगर मैदानावर जिल्हास्तरीय ज्युनियर आटापाट्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन राजापेठ पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर बक्षीस वितरण कार्यक्रमात संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीचे कुलगुरू दिलीप मालखेडे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे, जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती वर्षा साळवी, महात्मा फुले महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर श्रीमती मिलनताई ठाकरे, माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल, प्राध्यापक डॉक्टर कल्याण मालधुरे, डॉक्टर प्रशांत गावंडे यांच्या हस्ते संपन्न झाले. सन्माननीय कुलगुरू यांनी खेळाडूंना खेळाचे महत्त्व व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्यात. आट्यापाट्या हा सर्वात प्राचीन खेळ असून चपळता, कौशल्य या खेळापासून प्राप्त होते. सर्व मैदानी खेळाचा आधार म्हणजे आटापाट्या हा खेळ असल्याचे मत कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे यांनी व्यक्त केले. पन्नालाल नगर मैदानात मुलांसाठी सार्वजनिक मैदान म्हणूनच राहावे यासाठी 24 वर्षापासून स्वतःजवळचे पैसे खर्च करून लढा देणारे मिलिंद बांबल यांचा सुद्धा कुलगुरू डॉक्टर दिलीप मालखेडे यांनी सत्कार केला. यावेळी जिल्ह्यातील आट्यापाट्याच्या अनेक नामवंत खेळाडूंनी भाग घेतला. सुमारे 120 खेळाडू स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी मंडळाची आटापाट्या खेळाडू शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त वृषाली गुल्हाने हिचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम स्थान अमरावती रायडर, द्वितीय स्थान परतवाडा टायगर, तृतीय स्थान अमरावती वॉरियर, तर मुलींमध्ये प्रथम स्थान परतवाडा, द्वितीय स्थान अमरावती या संघांनी पटकाविले. विजयी टीमला पारितोषिक, मेडल, शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूला डॉक्टर ठाकरे यांच्याकडून 1000 रुपयाचे रोख पारितोषिक, तर उत्कृष्ट सूर याला मनोज हेडाकडून 1000 रुपये रोख पारितोषिक देण्यात आले. तसेच सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना प्रमाणपत्र देण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.